श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. मम श्री सद्गुरवे नमः. श्रीमद्गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. तुझ विण करुणा हे कोण जाणेल माझी, शिणत शिणत पोटी लागली आस तुझी. झडकरी झड घाली धाव पंचाननारे, तुझ विण मजनेती जंबुकी वासनारे. नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराणम एकादश स्कंध अथ द्वाविंशोऽध्यायः. तत्वांची संख्या आणि पुरुष प्रकृती विवेक. उद्धव म्हणाला, हे प्रभो, हे विश्वेश्वरा, तत्वांची संख्या ऋषींनी किती सांगितली आहे? आपण तर नुकतीच नऊ, अकरा, पाच आणि तीन म्हणजेच एकूण अठ्ठावीस तत्वे सांगितलेली ऐकली. काही जण सव्वीस तत्वे सांगतात तर दुसरे काही जण पंचवीस, काही जण सात, नऊ किंवा सहा म्हणतात, काही जण चार सांगतात तर काही जण अकरा, काही जण सतरा, काही जण सोळा तर काही जण तेरा सांगतात. हे सनातन श्रीकृष्णा, इतकी वेगवेगळी संख्या ऋषी कशी काय सांगतात? आपण कृपा करून ते आम्हाला सांगावे. श्री भगवान म्हणाले, उद्धवा, याविषयी वेद जाणणारे जे काही सांगतात ते सर्व खरेच आहे, कारण सर्व तत्वे सर्वांच्यामध्ये अंतर्भूत आहेत. माझ्या मायेच्या आधारावर काय सांगणे अशक्य आहे? तुम्ही जे म्हणता ते बरोबर नाही, मी जे सांगतो तेच बरोबर. अशा प्रकारे जगाच्या कारणासंबंधीचा वाद सोडण्यास कठीण अशा त्रिगुणात्मक वृत्तींमुळे होतो. सत्व इत्यादी गुणरूप शक्तींच्या क्षोभामुळेच केवळ नावरूपात्मक मिथ्या प्रपंच उभा राहिला आहे. वादविवाद करणाऱ्यांचा वादाचा हाच विषय आहे. जेव्हा इंद्रिय आपल्या ताब्यात येतात आणि चित्त शांत होते तेव्हा त्यांची भेदबुद्धी नाहीशी होते आणि वादसुद्धा शांत होतो. हे पुरुषश्रेष्ठा, तत्वे एकमेकात प्रवेश करू शकतात, म्हणून तत्वांची जितकी संख्या वक्ता सांगू इच्छितो त्यानुसार कारणे कार्यांमध्ये किंवा कार्ये कारणांमध्ये मिळवून आपली इच्छित संख्या तो सिद्ध करतो. एकाच कारणरूप तत्वामध्ये किंवा कार्यरूप तत्वामध्ये पूर्णपणे दुसरी तत्वे मिसळलेली दिसतात. यांची गणती जे जे करू इच्छितात त्यांनी ज्या कार्याला ज्या कारणामध्ये किंवा ज्या कारणाला ज्या कार्यामध्ये अंतर्भूत करून तत्वांची जितकी संख्या स्वीकारली आहे ते प्रतिपादन युक्तिसंगत असल्यामुळे आम्ही निश्चितपणे स्वीकारले आहे.
जीव अनादी काळापासून अविद्येने युक्त असल्यामुळे तो स्वतःच स्वतःला जाणू शकत नाही, म्हणून त्याला आत्मज्ञान करून देण्यासाठी दुसऱ्या सर्वज्ञाची आवश्यकता आहे. अशा रीतीने प्रकृतीची चोवीस तत्वे, पुरुष आणि ईश्वर अशी ही सव्वीस तत्वे आहेत. या शरीरामध्ये असणाऱ्या जीव आणि ईश्वरांमध्ये किंचितही भेद नाही, म्हणून त्यांना वेगळे मानू नये. ज्ञान हा सत्वगुणात्मक प्रकृतीचा गुण आहे. अशा प्रकारे चोवीस जड तत्वे आणि एक चेतन पुरुष मिळून पंचवीस तत्वे झाली. तीन गुणांची साम्यावस्था हेच प्रकृतीचे स्वरूप आहे, म्हणून सत्व, रज आणि तम हे गुण प्रकृतीचेच आहेत, आत्म्याचे नव्हेत. हेच जगाची स्थिती, उत्पत्ती आणि प्रलय यांना कारण आहेत. या विवेचनात सत्वगुणच ज्ञान आहे, रजोगुणच कर्म आहे आणि तमोगुणच अज्ञान म्हटले गेले आहे. तसेच गुणांमध्ये क्षोभ उत्पन्न करणारा ईश्वरच काळ आहे आणि सूत्र म्हणजेच महत्तत्वच स्वभाव होय. पुरुष, प्रकृती, महत्तत्व, अहंकार, आकाश, वायू, तेज, जल आणि पृथ्वी ही नऊ तत्वे मी अगोदरच सांगितलेली आहेत. कान, त्वचा, डोळे, नाक आणि जीभ ही पाच ज्ञानेंद्रिये, वाणी, हात, पाय, गुदद्वार आणि जननेंद्रिय ही पाच कर्मेंद्रिये, तसेच कर्मेंद्रिय व ज्ञानेंद्रिय असे उभयरूप मन अशी अकरा इंद्रिये आणि शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध हे ज्ञानेंद्रियांचे पाच विषय. अशा प्रकारे तीन, नऊ, अकरा आणि पाच अशी सर्व मिळून अठ्ठावीस तत्वे होतात. कर्मेंद्रियांचे द्वारे होणारी चालणे, बोलणे, मलमूत्र त्याग आणि कामे करणे या पाच कर्मांमुळे तत्वांची संख्या वाढत नाही. यांना कर्मेंद्रिय स्वरूप मानावे. सृष्टीच्या प्रारंभी कार्य अकरा इंद्रिये आणि पंचमहाभूते आणि कारण महत्तत्व इत्यादी यांच्या रूपाने प्रकृतीच असते. तीच सत्वादी गुणांच्या रूपाने विश्व स्वतःमध्ये धारण करते. अव्यक्त परमात्मा या प्रकृतीचा फक्त साक्षी असतो. महत्तत्व इत्यादी प्रकृतीचे कार्य व अहंकारादिकांचे कारण असणारे पदार्थ आदिपुरुषाच्या संकल्पामुळे शक्ती प्राप्त करून घेऊन एकमेकात मिसळतात आणि प्रकृतीच्या साह्याने ब्रह्मांड निर्माण करतात.
उद्धवा, जे लोक तत्वांची संख्या सात मानतात त्यांच्या विचारसरणीनुसार आकाश, वायू, तेज, जल आणि पृथ्वी ही पंचमहाभूते, सहावा जीव आणि सातवा परमात्मा होय. तो जीव व जग या दोहोंचा आधार आहे. या सातांपासून देह, इंद्रिये व प्राण उत्पन्न होतात, म्हणून ते स्वतंत्र मानले नाहीत. जे फक्त सहा तत्वांचा स्वीकार करतात ते असे म्हणतात की पाच महाभूते आणि सहावा परमात्मा. तो परमात्मा आपण निर्माण केलेल्या पंचमहाभूतांनी युक्त होऊन देह इत्यादींची सृष्टी निर्माण करतो आणि त्यामध्ये जीवरूपाने प्रवेश करतो. काहीजण आत्म्यापासून तेज, जल आणि पृथ्वीची उत्पत्ती झाली आहे म्हणून ही चारच तत्वे आहेत असे म्हणतात, कारण सर्व कार्यांचा जन्म यांच्यापासूनच आहे. काही लोक पंचमहाभूते, पाच तन्मात्रा, पाच ज्ञानेंद्रिये, एक मन आणि एक आत्मा अशी तत्वांची संख्या सतरा सांगतात. जे तत्वांची संख्या सोळा सांगतात ते आत्म्यामध्येच मनाचाही समावेश करतात. जे लोक तेरा तत्वे मानतात ते म्हणतात की पाच महाभूते, पाच ज्ञानेंद्रिये, मन, जीवात्मा आणि परमात्मा. अकरा संख्या मानणारे पाच महाभूते, पाच ज्ञानेंद्रिये आणि एक आत्मा मानतात. काही जण पाच सूक्ष्मभूते, मन, बुद्धी, अहंकार, पुरुष ही नऊ तत्वे मानतात. ऋषींनी अशा प्रकारे निरनिराळ्या पद्धतींनी तत्वांची गणना केली आहे. सगळ्यांचे म्हणणे युक्तिसंगत असल्यामुळे उचितच आहे, नाहीतर विद्वानांना काय शोभत नाही. उद्धव म्हणाला, हे कृष्णा, जरी स्वरूपतः प्रकृती आणि पुरुष हे एकमेकांपासून सर्वथैव वेगळे आहेत तरीसुद्धा ते एकमेकांमध्ये मिसळून गेल्यामुळे त्यांच्यामध्ये काही फरक दिसत नाही. प्रकृतीमध्ये पुरुष आणि पुरुषामध्ये प्रकृती आहे असेच वाटते. हे कमलनयना, अशा प्रकारे यांची भिन्नता आणि अभिन्नता पाहून माझ्या अंतःकरणामध्ये फार मोठा संशय निर्माण झाला आहे. हे सर्वज्ञा, आपल्या युक्तिसंगत वाणीने माझ्या या संशयाचे निराकरण करा. भगवन, आपल्याच कृपेने जीवांना ज्ञान होते आणि आपल्याच अविद्याशक्तीने त्यांच्या ज्ञानाचा नाश होतो. या आपल्या मायेचे हे स्वरूप आपणच जाणता, दुसरे कोणीही नाही. श्री भगवान म्हणाले, उद्धवा, प्रकृती आणि पुरुष म्हणजेच शरीर आणि आत्मा या दोघांमध्ये फार फरक आहे. कारण गुणांच्या क्षोभाने सृष्टी उत्पन्न होते म्हणून ते विकारांनी युक्त आहे. उद्धवा, माझी माया त्रिगुणात्मिका आहे. तीच आपल्या गुणांनी अनेक प्रकारच्या भेदवृत्ती निर्माण करते.
हिची कार्ये जरी अनेक असली तरीसुद्धा त्यांची अध्यात्म, अधिदैव आणि आधिभूत या तीन भागांमध्ये विभागणी केली जाते. जसा डोळा अध्यात्म आहे, त्याचा विषय रूप हे अधिभूत आहे आणि डोळ्यांमध्ये असलेला अधिदैव अंश सूर्य आहे. हे तिघेही एकमेकांच्या आश्रयाने राहतात, परंतु आकाशातील सूर्य एक असून तो स्वतः सिद्ध आहे. तसाच आत्मासुद्धा तिन्ही भेदांचे मूल कारण असल्यामुळे एकरूप असून त्यांच्याहून वेगळा आहे. तो स्वयंप्रकाश असून आपल्या प्रकाशाने सर्व पदार्थांना प्रकाशित करतो. त्याचप्रमाणे त्वचा, कान, जीभ, नाक आणि चित्त इत्यादींचे सुद्धा तीन तीन भेद आहेत. प्रकृतीपासून महत्तत्व आणि महत्तत्वापासून अहंकार उत्पन्न होतो. म्हणून हा अहंकार गुणांच्या क्षोभाने उत्पन्न झालेल्या प्रकृतीचेच कार्य आहे. अहंकाराचे तीन भेद आहेत, वैकारिक म्हणजे सात्विक, ऐंद्रिय म्हणजेच राजस आणि तामस. हा अहंकारच अज्ञान आणि सृष्टीच्या विविधतेचे कारण आहे. आत्म्याच्या अज्ञानामुळे तो आहे किंवा नाही हा वाद आहे. पदार्थांविषयीची भेदबुद्धीही आत्म्याच्या अज्ञानामुळे आहे. हे सर्व अर्थशून्य असूनही ज्ञानस्वरूप अशा मला जे लोक विन्मुख आहेत त्यांचा हा वाद संपत नाही. उद्धवाने विचारले, भगवन, आपल्याला विन्मुख असलेले जीव स्वतःच केलेल्या कर्मांमुळे उच्च नीच योनींमध्ये जात येत राहतात. हे गोविंदा, ज्या लोकांना आत्मज्ञान नसते त्यांना या विषयाची कल्पनाही करता येत नाही आणि जगात बहुतेक लोक आपल्या मायेत गुंतल्यामुळे हे जाणत नाहीत. म्हणून आपणच मला याचे रहस्य सांगावे. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मनुष्यांचे मन हे कर्मसंस्कारांचा समूह आहे. या संस्कारानुसार भोग प्राप्त करून घेण्यासाठी ते मन पाच इंद्रियांसह एका शरीरातून दुसऱ्या शरीरात जात असते. आत्मा त्यापासून वेगळा असूनही त्याचा अहंकार धरतो, त्यामुळे त्यालासुद्धा आपले जाणे येणे भासू लागते. कर्माच्या अधीन असणारे मन नेहमी या किंवा परलोकाशी संबंधित विषयांचे चिंतन करीत असते. जेव्हा ते नव्या विषयांचे चिंतन करते तेव्हा ते पहिला विषय विसरते. त्यावेळी त्याची अगोदरच्या विषयांची स्मृतीसुद्धा नाहीशी होते. नवीन देहाच्या विषयात तल्लीन झाल्यामुळे जीवाला पहिल्या देहाचे विस्मरण होते. कोणत्याही कारणाने आपल्या अगोदरच्या शरीराविषयी मुळीच आत्मीयता नसते किंवा त्याला पूर्णपणे विसरणे म्हणजेच मृत्यू होय.
हे उदार उद्धवा, मनुष्य जेव्हा नवीन शरीराचा पूर्णपणे आपलेपणाने स्वीकार करतो तोच त्याचा जन्म होय. ज्याप्रमाणे स्वप्नामध्ये किंवा मनोरथ करताना माणूस नव्या शरीराचा आपले म्हणून स्वीकार करतो. नव्या स्वप्नामध्ये किंवा मनोरथ करताना पाहि पहिले स्वप्न किंवा मनोरथ जीवाला मुळीच आठवत नाही. त्याचप्रमाणे नव्या शरीराचा स्वीकार केल्यावर जीव आपण पूर्वीचेच असूनही नव्यानेच उत्पन्न झालो आहो असे मानतो. मनाच्या निरनिराळ्या देहांविषयीच्या अभिमानामुळे आत्म्याच्या ठिकाणी उत्तम, मध्यम व अधम असा नसलेलाच भेद उत्पन्न होतो. तसाच आत बाहेर हा भेद उत्पन्न होतो. जसा दुष्टपुत्राला जन्म देणारा पिता त्या मुलामुळे लोकांचा शत्रू किंवा मित्र बनतो. उद्धवा, काळाची गती सूक्ष्म असल्यामुळे क्षणोक्षणी प्राण्यांच्या शरीराची उत्पत्ती आणि नाश होत असूनही ते दिसून येत नाही. कालाच्या प्रभावाने ज्याप्रमाणे दिव्याची ज्योत, नद्यांचे प्रवाह किंवा झाडावरील फळांच्या अवस्था बदलत असतात, त्याचप्रमाणे सर्व प्राण्यांच्या शरीराचे आयुष्य, अवस्था इत्यादीसुद्धा बदलत असतात. त्याच ज्योतीचा हा दिवा आहे. प्रवाहातील पाणी तेच आहे असे समजणे आणि म्हणणे जसे खोटे आहे, त्याचप्रमाणे विषयचिंतनामध्ये आपले आयुष्य व्यर्थ घालविणाऱ्या अविवेकी पुरुषांचे तोच हा मनुष्य आहे असे म्हणणे आणि समजणे सर्वथैव खोटे आहे. तो अविवेकी मनुष्यही वास्तविक कर्मबीजापासून उत्पन्न होत नाही की मरतही नाही, परंतु भ्रमामुळे आत्मा अमर असूनही त्याला तसे वाटते. जसा लाकडाशी संयोग झाल्याने अग्नी पेटतो किंवा वियोगाने विझतो असे वाटते. वास्तविक अग्नी नित्य आहे.